नमस्कार सर्वांना, भांडवले परिवारातर्फे गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही इको फ्रेंडली असे डेकोरेशन केले आहे. पूर्वीपासून आपल्याकडे पळसाच्या पानाच्या ज्या पत्रावळ्या बनवल्या जातात त्यांचाच वापर करून आम्ही छान असे डेकोरेशन बनवलेले आहे. तर सगळ्यांनी हा गणेश उत्सव खूप उत्साहात साजरा करूया व पर्यावरणपूरक बनवूया. ganpati bappa morya.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे. जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता.